अहिल्यानगर स्थित पूर्णवाद नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये अनेक ठेवीदारांनी गेल्या पाच ते सहा वर्षापासून ठेवी ठेवलेल्या आहेत. परंतु पतसंस्था ठेवी, व्याज तसेच मुद्दल रकमेबाबत पतसंस्था दिशाभूल करून आम्हाला आमच्या हक्काचे पैसे उपलब्ध करून देत नाही. यावरून या शाखेचे संचालक व व्यवस्थापक यांच्याशी वारंवार संपर्क करूनही आमच्या हक्काचे पैसे न देता संबंधित हे आम्हा ठेवीदारांना उडवाउडवीचे उत्तरे देत असून आमची अडकलेली रक्कम परत करण्याऐवजी प्रत्येक वेळी ठेवींचे नूतनीकरण करण्यास भाग पाडत आहे. या पतसंस्थेमध्ये बरेच ठेवीदार हे ज्येष्ठ नागरिक असून बऱ्याच जणांचे हातावरचे पोट असल्याने ठेवीदारांना आर्थिक समस्येला सामोरे जावं लागत आहे. आम्ही सर्व ठेवीदार हे अत्यंत आर्थिक अडचणीमध्ये आलेलो आहोत. तसेच प्रत्येकाला लग्न, शिक्षण, औषधोपचार यासाठी पैशाची अत्यंत निकड आहे. ठेवीदारांना ठेवीच्या त्यांच्या हक्काचा परतावा मिळावा म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक, उपनिबंधक, पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस ठाणे या ठिकाणी तक्रार अर्ज दाखल केलेले असून सदरची प्रक्रिया तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली असतानाही आजतागायत पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. कोतवाली पोलीस ठाणे येथे अन्यायग्रस्त ठेवीदार वेळोवेळी गेले असता कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही. त्यामुळे पालकमंत्री या नात्याने आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश द्यावेत व आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, असे निवेदनात म्हटले आहे.
आज आम्ही आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांना पूर्णवादी पतसंस्थेमध्ये जो काही बारा ते चौदा कोटीचा जो आर्थिक घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. की या ठेवीदारांपैकी बहुतेक जण ज्येष्ठ नागरिक आहे आणि महिला आहे, त्यांच्यावर आज इतकी आर्थिक ओढाताण त्यांची चाललेली आहे. काहींच्या घरात लग्न सराई आहे, काहींच्या घरात लोक आजारी आहेत आणि अशा परिस्थितीत हे जे इथले मॅनेजर आहेत महेश कुलकर्णी आणि संचालक जितेंद्र कुलकर्णी हे फक्त टोलाटोलीच उत्तर देतात. दोन वर्षापासून कोणतीही रक्कम ठेवीदारांना दिलेली नाही. आमच्यावर खूप अन्याय झाला आहे. तरी आम्हाला पालकमंत्र्यांना निवेदन दिल्यामुळे थोडी आशा पल्लवी झालेली आहे की आम्हाला न्याय मिळेल आणि आमच्या ठेवीचे पैसे आम्हाला परत मिळतील. हे आणि त्यांच्यावर शक्यतो एम पी I D प्रमाणे तीन आणि चार सेक्शनप्रमाणे गुन्हा दाखल करावा. त्यांच्या खूप मालमत्ता आहेत, त्या मालमत्ता जप्त करा, त्यांचा लिलाव करून आम्हाला जी काय रक्कम आहे ठेवीदारांची अडकलेली ती रक्कम परत मिळावी यासाठी आजचा हा प्रयत्न होता. इथून पुढे जर नाही मिळालं तर आमच्या काही महिला ठेवीदार आहेत ते उपोषणाच्या तयारीत आहेत, परत तीव्र आंदोलन याबाबत छेडलं जाईल. तरी पण माझी हीच विनंती राहील नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना, एस पी साहेबांना, कोतवालीचे दराडे साहेबांना की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आणि आम्हाला सहकार्य करावं.
साधारण किती ठेवी आहे?
चौदा कोटीच्या ठेवी आसपास या चौदा कोटीच्या ठेवी सगळ्या लोकांच्या आहेत आणि त्यात बहुतेक ज्येष्ठ नागरिक आहे आणि महिला कर्मचारी आणि जे भिक्षुक वर्ग आहे ज्यांचं हातावरचं पोट आहे त्यांचे पैसे तिथं अडकलेले आहेत की जे रोज काम धंदा करतील तेव्हा त्यांना पैसा उपलब्ध होईल. अशा परिस्थितीमध्ये यांनी खूप अन्याय केलेला आहे सगळ्या ठेवीदारावर आणि आज दोन वर्षापासून हेलपाटे मारून मारून लोक थकलेले आहेत. आता यापुढे ते कोणतेही तीव्र पाऊल उचलतील आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाचं निराकरण करावं ही माझी विनंती राहील नामदार पाटलांना, एस पी साहेबांना. तरी पण हे न- पैसे आमचे त्वरित मिळावेत.